आज आहे रविवार. आता आम्ही चाललो बाजार भरायला स्टार मार्केटमध्ये. आता पप्पा काढत आहे आमची हायाबुजा. आमची हायाबुजा झाली पंक्चर. आता पप्पा नेत आहेत पंक्चर काढायला हायाबुजाची. आणि दर्श बघा, दर्श करतो हाय आणि तुम्ही पण त्याला करायचं हाय. दुकान तर आमच्या बिल्डिंगच्या खालीच आहे, तर आम्हाला टेन्शन नाही. आणि हा दर्श बघा, दर्श बघा, जिथं पप्पा जाईन तिथं तो जाणार म्हणजे जाणारच. मम्मी आणि मी इथं दर्शन पप्पांची इथं वाट बघत उभे. आता आम्ही जातो रिक्षानी. आणि हे बघा दर्शन पप्पा पण आले. हे बघा मागे आहेत दर्शन पप्पा, हे बघा आले. आणि आता आम्ही इथनं रिक्षाने जाणार. आता बघू इथं रिक्षा भेटते की नाही. संध्याकाळ टाईमचं भेटणं जरा अवघड आहे. हे रिक्षामध्ये फुल आहे. आता पुढची रिक्षा बघू. पुढची रिक्षा हे रिक्षामध्ये पण नाही. आम्हाला तर या रोडवरती काय रिक्षा भेटली नाही, तर आता आम्ही चाललो पलीकडच्या रोडवरती. हे बघा काय नाही तर रिक्षामध्ये. आता आम्ही आलो दोन रोडच्या मध्ये आणि रोड क्रॉस जिथं करतात तिथं थांबलेलो आहे. आणि इथं बघू आता रिक्षा भेटते काय. आम्ही इकडे तिकडे बघतो, अजून एक रिक्षा नाही आली. हा येते का गाडी अंगावर? या ये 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 ये. मी झालो बाजूला. आली बघा आता आमची रिक्षा. आता आम्ही रिक्षात बसतो. आता मम्मी पप्पा पण बसते. मम्मी बसली रिक्षात, दर्शाला आणि पप्पाही बसले. चलो भुम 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 भुम, चालो चालो. पोचलो आता स्टार मार्केटच्या समोर. आता उतरतो रिक्षामधनं. मम्मी उतरली, आता उतरतीये. आता मी पण उतरतो. उतरलो रिक्षामधनं. आणि दर्श काय बघतो काय बघतो रे काय माहिती नाही. आणि हे बघा स्टार मार्केटच्या समोरचा व्ह्यू बघा कसला भारी आहे. मम्मी देते आता रिक्षावाल्याला पैसे आणि दर्श बघा रिकामे काम.
आम्ही भेटतो मार्केटमध्ये. बाय.
आम्हाला तर रिक्षावाल्याने सोडलं जरा लांब. आता आम्ही चाललो चालत चालत जरा पुढं. आता आम्ही चाललो रोड क्रॉस करून स्टार मार्केटमध्ये. आणि तुम्हाला एक मुंबईवाल्यांचा जुगाड दाखवतो. थांबा एक मिनटं. हे गाडी आली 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 आली, थांबा गाडी आली. चला आता आम्ही रोड क्रॉस करतो. आला आता स्टार मार्केट समोर. पप्पांनी दर्शन घेतलं ट्रॉली, दर्शन घेतली ट्रॉली. आता दर्शन आतमध्ये नेतो ट्रॉली. आता आम्ही जातो स्टार मार्केटच्या आतमध्ये. आलो आता स्टार मार्केटच्या आतमध्ये. आणि मी कसं दिसतं सांगा, व्हाईटिश रँडी. आणि हे बघा मस्त ऑरेंज कलरमध्ये संत्री पण ठेवलेले आहेत. आणि पलीकडच्या साईडला बघा अनार ठेवलेले आहेत, मस्त लाल लाल आहेत. मी तिकडच्या साईड जाऊन तुम्हाला अनार पण दाखवतो. हे बघा अनार बघा मस्त लाल लाल आहेत. इकडं पण संत्री ठेवलेले आहेत आणि इकडं पण सगळे फ्रूट्स आहेत. बघा इकडे सगळे फ्रूट्स आहेत, सगळे सगळे म्हणजे टोटल सगळे फ्रूट आहेत. मम्मी घेते बघा भाजीपाला आणि पप्पा करतात ते जे मोजणी. आता सध्या तर आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहे. आला आता आमचा नंबर. आणि इथं मोजणी पण होती आणि पॅकिंग पण होती. आणि हा बघा धतरन ततरन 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 घाबरला पप्पांना बहुतेक. आणि बघा इथं पप्पा सगळ्याची पॅकिंग करून घेतात, जे पण भाजीपाला घेतलेलं त्याची सगळ्याची. आता आम्ही दुसरं अजून पण सामान घेतो. आता हा आमचा आला बॉडी बिल्डर आहे. 1 2 बस 3 हा बस 4 4 नाही एवढं करता आलं त्याला, तर मग त्यांनी राहू दिलं. तर त्यांनी ठेवलं मस्तपैकी.
आता मी गाडी तिकडे घेऊन जातो आणि पार्क करतो, नाहीतर मग नंबर लावतो. बघू काय म्हणतात पप्पा, नंबर लावायचा की गाडी साईडला ठेवायची. दर्शू प्रयत्न करतो गाडीवरती पुढं चढायचे, पण त्याला जमत नाही. आणि मागणं आले आणखीन, त्यांनी बघितलं, मी त्याला सांगितल्यामुळे त्यांनी बघितलं. आता मग ट्रॉली पण होती, ते पण त्यांनी मी सांगितल्यामुळं बघितलं, नाही तर तोही ठोकणार होता. आणि तो साईडला गेला, त्या साईडला नाही झालेलं, मी केली साईडला गाडी. आणि आता चला आम्ही पुढे घेतो. आता तर आम्ही ट्रॉली साईडला लावतो. आणि मला आता पप्पा बोलवत आहेत, पप्पांकडे पण जातो, तिकडं मला पप्पा बोलवत आहेत. आम्ही पार्क करून जातो. काय पप्पा?
दादा, CNGचा फुल फॉर्म सांग.
कार्टून नका बघू.
ठीक आहे, चालणार.
अरे अरे अरे, पूर्ण ऐकून जा ना, पूर्ण ऐकून जा ना दर्शो, दर्शो पूर्ण ऐकून जा. नाही ऐकायचं? बरं ठीक आहे, बाय. पप्पाने मला इकडं आता शेंगदाणे घ्यायला बोलवलं. पप्पाने भरली पिशवी आणि आता इथं मी शेंगदाणे घेतो आणि दर्शू मला काहीतरी दाखवतोय. हे काय करतोय दर्शू? What is this? जाऊ दे, हिला काय करू दे. मी हे घेतो पप्पांना शेंगदाणे पप्पांजवळ आणि तिकडे ठेवतो ट्रॉलीमध्ये. आता मी शेंगदाण्याचा ट्रॉलीमध्ये ठेवतो आणि ठेवला. आणि दर्शू बघा, मी नाही घाबरत, बस भाव करून बस, मी नाही घाबरत असतो, घाबरत नाही मी. आता आम्ही जे तांदूळ बिंदूळ घेतला त्याची पण पॅकेजिंग आणि मोजणी होती. आणि बघा आता आम्ही एवढं आत्तापर्यंत एवढं सामान घेतलं. आणि आता आपण मम्मी काय घेते ते बघूया. काय घेते मम्मी आता बघू. मम्मी बहुतेक लोणचाचं घेते आणि मम्मीला बहुतेक जे मम्मीला पाहिजे लोणचं ते भेटत नाही आहे. बघू आता भेटते का मम्मीला. मम्मी का दुसरं घेते मम्मी लोणचं, का घेतच नाही. आणि आजच्या दिवस आज मम्मीला लोणचं भेटतं की नाही काय माहिती. आमचं आत्ता सामान तर खरेदून झालं, तर आता आम्ही चाललो आता दुसरीकडे. आणि आम्ही इकडे तिकडे ह्याचे त्याचे रेट बघत पण चाललो. आणि या बघा हे तेलाचे ह्याचे रेट बघा किती आहेत. बघा ह्याचे ह्याचे हे बघा हे किती रेट आहेत. आम्ही रेट बघत बघत चाललो असतो. हे बघा हे समोर तेवढ्यातच आले. आणि हे बघा एवढं मोठं काय घेऊन चालले काय माहिती, काहीतरी उचलायचं आहे. आणि यांच्या मागे हे सामान काय पकडत नाही काय नाही, तर तसेच चाललेत ते. आणि इकडे बघा हे इथं कपडे पण भेटतात झुडिओचे, झुडिओ कंपनीचे कपडे भेटतात सगळे. आणि आता मम्मी पप्पा बहुतेक तेलाच आणायला चालले. आणि दर्शक करते गाडी म्हणजेच की ट्रॉली पार्क करते तो. आणि मला आता काही आणि तो मला आता काहीतरी सांगणार.
500 लोकांनी 28,000, 500 लोकांनी 28,000 लोकांना मारलंय. 14 कुठे?
पुढं
14 कोटी पुढे.
त्याच्या पुढं काय आहे?
ते नाही माहिती. फक्त हा डायलॉग माहिती आहे.
मग तुला काय माहिती आहे?
एक्झाम माहिती आहे.
आणि आता मग बघा अजून काहीतरी सामान घ्यायला चालली आहे. आता मम्मी अजून काहीतरी घेतले. मम्मी अजून काय घेतलंय तू? मग घेतलंय मम्मीनी. तर आता अजून बघू बहुतेक मॅगी घेते आता मम्मी. आता मम्मी बघते की कुठली घ्यायची कुठली घ्यायची, लालवाली घ्यायची की पिवळ्याला घ्यायची, पिवळ्याला घ्यायची असेल केवढी घ्यायची, छोटी घ्यायची की मोठी घ्यायची, लालवाली घ्यायची असेल की छोटी घ्यायची की मोठी घ्यायची. तिकडं मम्मी काय बघते काय माहिती, चॉकस बघती की ते शेजवान चटणी बघती की काय बघती का ते हे बघती. तिथं ते जामचं पण ठेवलेलं आहे, शेजवान ते कसलं तरी जाम भेटती. हे बघा ते वाले जाम.
मला तर असं वाटतं चॉकस बघत असेल, कारण मम्मीचं माझं चॉकसकडे लक्ष वाटतं. आता मम्मी कुठं हात लावते, अरे जामला हात लावला, मला वाटले चॉकस घेते काय. जाम बघते मम्मी आता कुठलं घ्यायचं. मम्मी बहुतेक हे पण बघते, जड आहे की हलकं आहे, कमी आहे की जास्त आहे ते पण बघते बहुतेक. मम्मीच्या मनात चालू हे घ्यायचं की ते घ्यायचं, ते घ्यायचं की हे घ्यायचं, कळना झालं मम्मी. आता मी आणि दर्शी इकडे बिस्किट बघायला आला. आता बघतो कुठलं बिस्किट घ्यायचं. दर्शन शोधतो तिकडं आणि मी शोधतो इकडं. आता बघू कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही. मला तर कळत आहे कुठलं घ्यायचं. दर्शनला म्हणलं तू चूज कर दर्शन कुठलं बिस्किट घ्यायचं. तो बघतो कुठलं बिस्किट घ्यायचं. आता दर्श म्हणला दादा तू माझ्या मागं आहे आणि तो मला कुठे घेऊन चालला काय माहिती. आता हा आला वेपर्सकडे, आता वेपर्सचं बिस्किट घेतो काय माहिती. आता मी आलो बिस्किटकडं, तर तो पण आला बिस्किटकडं. आता तो बघतो, मला तर असं वाटतं तो गुड्डे बिस्किट घेणार आहे, कारण त्याला गुड्डे बिस्किट खूप आवडतं. आला आला गुड्डे बिस्किटच्या याच्यात थांबलं बघा. आता तो बघतो कुठे बिस्किट छोटं घ्यायचं की मोठं घ्यायचं. बघू तो कुठलं बेस्ट, त्याला बघायला लागले झटके कुठलं घ्यायचं. आणि त्याने केलं चूस आता. आणि बघा तो आता ॲड पण करायला लागला, गुडगे बिस्किट खा आणि गुड्डे करा. आणि मी त्याला म्हटलं दर्शक तुला कुठलं बिस्किट पाहिजे ते बघ, मी आपल्या ट्रॉली सामानकडे थांबतो. आणि मम्मीने केलं आता चूस की कुठली मॅगी घ्यायची. मम्मी तर बहुतेक मोठीच घेणार, कारण दरवेळेस मम्मी मोठी घेत असते. बघा मी म्हणलेलं ना मम्मी मोठीच घेणार. आणि बघा आता मम्मीने मोठी दोन दोन घेतले आहेत मॅगी आणि एक उपमाचं पॅकेट पण घेतलं. आणि अजून बघा आता परत काय घेते मम्मी. इकडनं पप्पा घेऊन आले पुणेरी भेळ आणि इकडनं दर्शी घेऊन आलं पार्लेजीचं बिस्किट. आणि बघा आत्तापर्यंत आम्ही एवढं सामान घेतलं. आता बघा आम्ही एवढं सामान घेतलं. आता ह्याची पण हे सगळ्या सामानाची मोजणी होती. आता बघा आत्तापर्यंत बघा एवढं सामान मोजणी करून झालं नाही. बघा फ्लिप मारतो बॉटलची. आता बघा अजून पण सामानाची मोजणी होती. आता आत्तापर्यंत एवढ्या सामानाची मोजणी झाली. बघा किती सामान मोजून झालंय. हे पर्स सोडून हे पर्स मम्मीची दर्शन ठेवली तिथं तशीच, हातात पकडावी नाही म्हणून. झाला आता सगळ्या सामानाची मोजणी करून आता मम्मी पप्पा पिशवीमध्ये भरतायत.
सब कुछ मारू तुला? हा मारू, मारायचंय एक देईन ना. काहीच फरक नाही पडत.
निघालो आता आम्ही घरी रिक्षामधनं, कारण आमची गाडी तर तुम्हाला माहिती आहे आमच्या हायबुझा पंक्चर पडली होती. तर आम्ही निघालो आता रिक्षाने घरी. पोहोचलो आता आमच्या बिल्डिंगच्या खाली. आणि दर्शक बघा इथं बसलेला आणि हे बघा 4 पिशव्या भरून आलेत. आणि मम्मी देते रिक्षावाल्याला पैसे.